डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. लेखक धनंजय कीर. अभिवाचन डॉक्टर दिलीप शिंदे. वडिलांच्या मृत्यूमुळं भीमराव आंबेडकरांचा होता नव्हता तो आधारही तुटला. पैशाचं पाठबळ नाही, आप्तांचा आधार नाही अशी परिस्थिती. बडोद्यात नोकरीवर रुजू होण्यासारखी त्यांची मनस्थिती नव्हती. त्या नोकरीतील अनुभवही काही चांगला नव्हता. आता त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यावाचून गत्यंतर नव्हतं. त्यांच्या ठाई ज्ञान संपादन करण्याची अनिवार्य इच्छा होती. जगात काही महत्तम कार्य करावं अशी त्यांची अबोल महत्त्वाकांक्षा होती. त्यामुळं त्यांचं मन अस्वस्थ होई. कुटुंबाचं पालनपोषण तर केलं पाहिजे आणि शिक्षण पुढं चालवावं म्हटलं तर पदरी कवडी देखील नाही. वडिलांचा शेवट कर्जबाजारीपणात झालेला. अशा प्रकारे जीवनकलहाच्या तीव्र धुमाळीतून मार्ग कसा काढावा या विवंचनेत असताना ते बडोदा नरेशांना मुंबईत भेटले. त्या सुमारास बडोदे सरकारनं उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देऊन चार विद्यार्थी अमेरिकेस पाठविण्याचा विचार केला होता. महाराजांनी शिष्यवृत्तीसाठी भीमरावांना अर्ज करण्यास सांगितलं. त्या चार विद्यार्थ्यात त्यांनी भीमराव आंबेडकरांची निवड केली. त्याप्रमाणे भीमराव बडोद्याला गेले. तिथं उपशिक्षण मंत्र्यांसमोर चार जून एकोणीसशे तेरा रोजी त्यांनी करारपत्रावर सही केली. त्या करारानुसार भीमरावांनी संकल्पित विषयांचा अभ्यास अमेरिकेत करावा आणि नंतर दहा वर्षे बडोदा सरकारची नोकरी करावी असं ठरलं. हिंदी मनुष्याला परदेशात अध्ययनासाठी जावयास मिळणं ही त्या काळी एक मोठी दुर्लभ संधी गणली जाई. स्वाभाविकपणे अस्पृश्य तरुणाला तर ती एक पर्वणीच वाटावी. भारतातील एका एकश्चित अस्पृश्यानं अब्राहम लिंकनच्या आणि बुकर टी वॉशिंग्टनच्या मायभूमीला जावं, तेथील उदात्त, स्फूर्तिदायक नि अद्ययावत जीवन अनुभवून आपले सामर्थ्य वाढवावे ही एक अभूतपूर्व घटना होती. एकोणवीसशे तेरा सालच्या जुलै महिन्यातील तिसऱ्या आठवड्यात आंबेडकर न्यूयॉर्कला पोहोचले. प्रथमतः ते विश्वविद्यालयाच्या वसतिगृहात राहिले, परंतु तेथील अर्धेकच्चे अन्न आणि गोमांसाचे पदार्थ यांची त्यांना शिसारी आली. त्यानंतर ते हिंदी विद्यार्थी राहत असत त्या सर्व कुटुंबी मंडळात राहावयास गेले. त्यानंतर ते नवल भतेना या पारशी विद्यार्थ्याबरोबर लिव्हिंगस्टन हॉल शयन मंदिरामध्ये राहत असत. न्यूयॉर्कमधील आंबेडकरांचं जीवन हा एक अपूर्व असा अनुभव. तेथील विद्यार्थ्यासोबत आंबेडकर बरोबरीनं बोलत, चालत, जेवत, फिरत, सर्वच ठिकाणी समतेचं वातावरण. ते जीवन हा त्यांना एक साक्षात्कारच वाटे. त्या नवीन जगानं त्यांच्या मनाचे क्षितिज वाढविले. त्यांचा अंतरात्मा एक प्रकारच्या नवीन तेजानं स्फुरू लागला. अमेरिकेहून वडिलांच्या एका मित्रास लिहिलेल्या पत्रात त्यांनी पददलितांच्या दैन्यावर एक रामबाण उपाय सुचविला. तो उपाय म्हणजे पददलितांमध्ये शिक्षणाचा प्रसार करणे हा होय. आपल्या अस्पृश्य समाजातील प्रत्येक कार्यकर्त्यानं शिक्षण प्रसारासाठी झटलं पाहिजे असं त्यांनी आपलं मत व्यक्त केलं.
आंग्ल नाटककार शेक्सपियर यांच्या नाटकातील प्रत्येक मनुष्याच्या आयुष्यात जेव्हा संधीची लाट येते तेव्हा त्या संधीचा योग्य प्रकारे उपयोग त्यानं केला तर त्या मनुष्यास वैभव प्राप्त होते, हे वचन त्यांनी उद्धृत केलं आणि शिक्षणासाठी मिळेल ती संधी प्रत्येकानं साधावी अशी आपली ठाम समजूत झाली आहे असं त्यांनी त्या गृहस्थास कळविलं. त्याच पत्रात आंबेडकर पुढं म्हणतात, आईबाप मुलास जन्म देतात, कर्म देत नाहीत असं म्हणणं ठीक नाही. आईबाप मुलांच्या आयुष्याला वळण लावू शकतात ही गोष्ट आपल्या लोकांच्या मनावर बिंबवून जर आपण मुलांच्या शिक्षणाबरोबर मुलींच्याही शिक्षणासाठी धडपड केली तर आपल्या समाजाची प्रगती झपाट्यानं होईल. ह्या खोल विचारातच आंबेडकरांचा भावी स्वाभिमान, स्वावलंबन, आत्मोद्धार चळवळीची बीजं दिसून येतात. देवावर हवाला ठेवून स्वस्थ बसणाऱ्या दलितांच्या दुबळ्या वृत्तीविरुद्ध त्यांनी पुढे जो झगडा केला त्याचा बीजमंत्र यात दिसून येतो. या पत्रातील सुभाषितांवरून आंबेडकरांच्या ठाई असलेली सावधानता आणि संधीचा सदुपयोग करून घेण्याची असलेली समयज्ञता या गुणांचेही ओझरते दर्शन घडते. अशा उदात्त विचारचक्रात आणि मनोराज्यात आंबेडकर गुंग झाले होते. ते विचार कृतीत आणण्यासाठी आपल्या अंगी सामर्थ्य वाढविले पाहिजे याची पूर्ण जाणीव त्यांना झाली होती. यास्तव आपल्या अंगभूत गुणांचा आपण उत्कर्ष केला पाहिजे, त्यासाठी अविश्रांत उद्योग करणं क्रमप्राप्त आहे हेही त्यांनी जाणलं. प्रथमतः काही दिवस त्यांच्या चित्तात थोडी चलबिचल झाली होती. तथापि थोड्याच अवधीत त्यांनी आपले दायित्व ओळखले आणि आपली सर्व शक्ती एकवटून अध्ययन करण्याचं ठरवलं. सुखविलासात रमून जाण्याकडं सामान्यतः प्रत्येक विश्वविद्यालयीन तरुण विद्यार्थ्यांचा कल असतो, परंतु ध्येयनिष्ठ आंबेडकरांचं मन तशा जीवनास अनुकूल नव्हतं. शिवाय पैसा तर जवळ नव्हताच. चित्रपट पाहायला जाणं, नयन मनोहर सौंदर्यस्थळं पाहणं, क्रीडा उद्यानात सहलणं यासारखे विचार त्यांच्या मनाला सुद्धा शिवले नाहीत. त्यांना सपाटून भूक लागे, परंतु ती एक कप कॉफी, दोन केक, एक बशी सागुती किंवा मासे यावरच शमवावी लागे. त्या जेवणाचा खर्च एक डॉलर दहा सेंट्स येई. शिष्यवृत्तीच्या पैशातून पत्नीला घरखर्चासाठी काही पाठवावं लागे. यास्तव खर्च हात आखडून करावा लागे. ही परिस्थिती ज्या सहअध्यायांनी पाहिली त्यांनी पुढं मोठ्या अभिमानानं सांगितलं की आयुष्यात मिळालेल्या संधीचा भरपूर लाभ घेण्यासाठी आंबेडकरांनी प्रत्येक क्षण सोन्याचा कण मानून अभ्यासासाठीच व्यतीत केला. धनाचा प्रत्येक कण योग्य ठिकाणी लावला. आंबेडकरांचं ध्येय अमेरिकेतील मोठ्यातली मोठी विश्वविद्यालयीन पदवी मिळवणं हेच केवळ नव्हतं. अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, नीतिशास्त्र आणि मानववंशशास्त्र इत्यादी विषयात पारंगत होण्याची प्रबळ महत्त्वाकांक्षा त्यांनी बाळगली होती. आंबेडकरांच्या मनावर तेथील एका प्राध्यापकाच्या व्यक्तित्वाची चांगलीच पकड बसली होती. त्याचं नाव एडविन आर ए सेलिगमन. त्या काळी अमेरिकेत असलेल्या लाला लजपत रायांचे हे प्राध्यापक महाशय स्नेही होते. लाला लजपत रायांची सेलिगमनशी ओळख ब्रिटनमधील समाजवादी विचारवंत सिडने वेब यांच्यामुळे झाली होती.
बदक जसे पाण्यापासून दूर राहत नाही तसं आंबेडकर सेलिगमनपासून दूर राहत नसत. ते त्यांच्या अनुमतीनं प्रत्येक वर्गात ज्ञानकण वेचण्यासाठी धावत असत. हे प्राध्यापक महाशय हातातील पुस्तकाचे कोपरे दुमडता दुमडता अशा काही आकर्षक पद्धतीनं आपल्या विद्यार्थ्यांना ज्ञान देत असत की त्यांच्या प्रेमळ स्वभावाचा, गाढ विचारांचा व ओघवत्या भाषेचा परिमल त्यांच्या शिष्यांच्या जीवनावर चिरकाल टिकून राही. संशोधनाची कोणती पद्धत आपण अनुसरावी असं आंबेडकरांनी त्यांना एकदा विचारलं. त्यावर त्या गुरुवर्यांनी आंबेडकरांना असा हितोपदेश केला की तुम्ही आपले काम कळकळीने करत जा, म्हणजे त्यातूनच तुमची स्वतःची पद्धती आपोआप निर्माण होईल. अमेरिकेतील आंबेडकरांच्या ज्ञानयज्ञास अशा प्रकारे प्रारंभ झाला. दररोज अठरा अठरा तास ह्याप्रमाणे काही महिने अभ्यास चालला होता. सरतेशेवटी दोन वर्षांच्या अखंड तपश्चर्येनंतर त्यांच्या गळ्यात यशानं माळ घातली. प्राचीन भारतातील व्यापार या विषयावर त्यांनी एकोणवीसशे पंधरा साली प्रबंध लिहून एम ए पदवी संपादन केली. एकोणवीसशे सोळा सालच्या मे महिन्यात डॉक्टर गोल्डन वेझर यांच्या वादकथासभेत भारतातील जातीसंख्या, तिची यंत्रणा, उत्पत्ती आणि विकास या विषयावर त्यांनी एक निबंध वाचला. आपल्याच जातीत विवाह करणं हा जातीसंस्थेचा प्राण होय. जातीसंस्था अनेक वचनातच शक्य असते, एक वचनात ती अशक्यच. मनुपूर्वी जाती अस्तित्वात होत्या, यावेळच्या प्रचलित नियमांचे मनूने केवळ संहितीकरण केले इतकेच काय ते, असे विचार आंबेडकरांनी त्या निबंधात मांडले होते. त्यांच्या मते मनू हा एक उद्धट आणि साहसी पुरुष होता. अशा रीतीनं यशाची पहिली पायरी गाठल्यावर दुसरी पायरी गाठण्यास आंबेडकरांना फारसा वेळ लागला नाही. भारताच्या राष्ट्रीय नफ्याचा वाटा एक ऐतिहासिक पृथक्करणात्मक परिशीलन या प्रबंधासंबंधी त्यांचा अभ्यास आणि विचारविनिमय उपरोक्त प्रबंधाच्या सोबतच चालला होता. पुष्कळ दिवसांच्या परिश्रमानंतर तो प्रबंध त्यांनी पूर्ण केला. एकोणीसशे सोळा जूनमध्ये तो कोलंबिया विश्वविद्यालयानं स्वीकारला. शैक्षणिक क्षेत्रातील हे त्यांचं यश एवढं घवघवीत होतं की त्यावेळी कोलंबिया विश्वविद्यालयातील विद्यार्थ्यांनी मेजवानी देऊन त्यांचं हार्दिक अभिनंदन केलं. त्यांनी लिंकनचा निर्धार नि जीवितोद्देश आणि बुकर टी वॉशिंग्टनची उद्योगशीलता अंगी असलेल्या आंबेडकरांचं अभिनंदन करावं हा एक मोठाच योग म्हणायचा. पुढे आठ वर्षांनी लंडनमधील P S King and Sons या प्रकाशन संस्थेनं हा प्रबंध विस्तृत स्वरूपात ब्रिटिश भारतातील प्रांतिक वैयक्तिक उत्क्रांती या नावानं प्रसिद्ध केला. आंबेडकरांनी ह्या ग्रंथाच्या छापील प्रती नियमाप्रमाणे कोलंबिया विश्वविद्यालयाला सादर करताच त्या विश्वविद्यालयानं रीतसर त्यांना डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी ही अत्युच्च पदवी दिली. उपरोक्त प्रबंध आंबेडकरांनी श्रीमंत सयाजीराव महाराज यांना त्यांच्याविषयीच्या आपल्या कृतज्ञतेचं द्योतक म्हणून अर्पण केला.
आंबेडकरांना अर्थशास्त्राचा पहिला पाठ देणारे गुरुवर्य सेलिगमन यांनी त्या ग्रंथाला प्रस्तावना लिहिली आहे. आंबेडकरांनी हाताळलेला प्रश्न हा जगातील विचारवंतांच्या चर्चेतील एक महत्त्वाचा विषय आहे असं सांगून सेलिगमन प्रस्तावनेत म्हणतात, या विषयाचा इतका सखोल आणि सांगोपांग अभ्यास अन्य कोणी केल्याचं आपणास माहीत नाही. यावरून या ग्रंथाचे महत्त्व आणि मौलिकता लक्षात येईल. भारतातील प्रांतिक आणि केंद्रीय विधिमंडळातील सदस्यांच्या दृष्टीनं हा ग्रंथ अतिशय उपयुक्त ठरला. भारतीय चलनविषयक मंडळासमोर आंबेडकरांना साक्ष देण्यास बोलावण्यात आलं होतं. त्यावेळी कमिशनच्या सदस्यांच्या हाती आपला ग्रंथ पाहून आंबेडकरांना मोठी धन्यता वाटली असेल यात संदेह नाही. या ग्रंथातील दहा ते बारा ही प्रकरणं अत्यंत मनोवेधक आणि परिणामकारक वाटली आहेत. त्यात देशभक्त आंबेडकरांचा आत्मा हा प्रबंधकार आंबेडकरांशी समरस झाला आहे. ब्रिटिश नोकरशाही, साम्राज्यशाही आणि भारतातील सामाजिक प्रतिगामी शक्ती यावर आंबेडकरांनी त्या प्रकरणात चांगलेच कोरडे ओढले आहेत. ब्रिटिशांनी भारतात शांतता प्रस्थापित केली तरी शांतता आणि सुव्यवस्था यावर लोकांनी समाधान मानावं असं समजणं अयोग्य आहे असंही ते त्या ग्रंथात म्हणतात. आपल्या मायभूमीतील उद्योगधंदे आणि तेथील धनपती यांच्या हिताच्या दृष्टीनंच ब्रिटिश राज्यकर्ते आपले धोरण ठरवीत आणि राज्यकारभार चालवीत असत. प्रत्येक देशात सामाजिक अन्यायाखाली भरडला जात असलेला दलित समाज असायचाच, परंतु तसं असलं तरी राजकीय अधिकार कुठल्याही देशाला त्यामुळं नाकारता येत नाहीत असं निर्भीड आणि खणखणीत विचार त्या ग्रंथात आंबेडकरांनी स्पष्टपणे मांडले आहेत. ग्रंथ विकत घेण्याची आंबेडकरांची भूक न शमता ती वाढतच होती. वेळ मिळेल तेव्हा ते जुन्या ग्रंथांच्या दुकानातून भटकत असत. पोट बांधून ग्रंथ विकत घेण्याच्या वेडामुळं सुमारे दोन हजार जुन्या ग्रंथांचा त्यांच्याजवळ संग्रह झाला. ते ज्ञानभांडार भारतात नेण्यासाठी त्यांनी आपल्या एका मित्राच्या स्वाधीन केलं. भारतात येईपर्यंत त्यातील बरेच ग्रंथ गहाळ होऊन उरले सुरले त्यांच्या हाती आले. ते दिवस पहिल्या महायुद्धाचे होते. जर्मनांची अद्याप सरशी होती. युरोपच्या रणांगणावर उडालेली धूळधाण, स्वराज्य संपादनार्थ चाललेल्या भारतीय चळवळीनं दिलेले धक्के आणि भारतीय क्रांतिकारकांच्या उठावानं बसलेले धसके यामुळं ब्रिटिश सरकारच्या नाकी नऊ आले होते. सर्व ठिकाणी गुप्त पोलिसांची टेहळणी झाले. युद्धकाळात परदेशातही भारतीय क्रांतिकारकांच्या हालचाली सुरू होत्या. त्यावेळी अमेरिकेत असलेले लाला लजपतराय यांनी विद्यार्थी आंबेडकरांना राजकारणात ओढण्याचा प्रयत्न केला. आंबेडकरांनी तो मोह विवेकाने टाळला. त्यांनी निश्चयपूर्वक पण नम्रपणे लालाजींना सांगितलं, इतर सर्व गोष्टींचा विचार बाजूस ठेवला तरी बडोदा नरेशांनी मला अपरिमित सहाय्य केलं आहे. त्यांना दिलेलं वचन न मोडता आपला अभ्यास पुरा करणं हे माझं पहिलं कर्तव्य आहे. अमेरिकेतील वास्तव्यात आंबेडकरांच्या मनावर दोन घटनांचा विशेष परिणाम झाला असावा. पहिली घटना म्हणजे अमेरिकन राज्यघटनेतील गुलामगिरी नष्ट करणारी चौदावी दुरुस्ती.
दुसरी घटना म्हणजे अमेरिकेतील निग्रो लोकांचा उद्धारकर्ता बुकर टी वॉशिंग्टन यांचा मृत्यू. अमेरिकेतील आपला विद्याभ्यास पूर्ण होताच आंबेडकरांनी एकोणवीसशे सोळाच्या जुलै महिन्यात अमेरिका सोडली. लंडनमध्ये कायद्याचा आणि अर्थशास्त्राचा अभ्यास करण्याची बडोदे नरेशाकडून त्यांनी संमती मिळवली होती. लंडनला पोचताक्षणी ब्रिटिश गुप्त आरक्षकांनी बुटापासून टोपीपर्यंत आंबेडकरांच्या सर्व वस्तू चाचपून पाहिल्या. अमेरिकेतील भारतीय क्रांतिकारकांच्या सहवासात राहून ते लंडनला आले ही गोष्ट ब्रिटिश गुप्त आरक्षकांच्या दृष्टीने काही कमी महत्त्वाची नव्हती. आंबेडकरांनी कायद्याचा अभ्यास करण्यासाठी ग्रेज इनमध्ये ऑक्टोबरात नाव दाखल केलं. त्याचवेळी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स आणि पॉलिटिकल सायन्स या संस्थेतही अर्थशास्त्राच्या अभ्यासाकरिता त्यांनी प्रवेश मिळविला. अर्थशास्त्र विषयातील त्यांची प्रगती पाहून तेथील प्राध्यापकांनी त्यांना एका परीक्षेस न बसण्याची सवलत दिली आणि डी एसच्या परीक्षेची सिद्धता करण्यास त्यांना परवानगी दिली. त्यांनी अभ्यासाला आरंभ केला न केला तोच त्यांच्यावर दुर्दैवाची दृष्टी फिरली. मध्यंतरी बडोद्याच्या दिवाणपदी सर मनुभाई मेहता यांची नेमणूक झाली. ते दहा फेब्रुवारी एकोणवीसशे सत्तावीसपर्यंत त्याच पदावर होते. शिष्यवृत्तीचा ठरलेला काळ संपला आहे, तेव्हा तुम्ही आता भारतात निघून या, असं आंबेडकरांना बडोद्याच्या ह्या नवीन दिवाणांकडून कळवण्यात आलं. ते आज्ञापत्र वाचून डॉक्टर आंबेडकरांना मोठा धक्काच बसला. तथापि काही झालं तरी अभ्यासासाठी लंडनला परत यायचंच असा मनाशी निर्धार करून त्यांनी एकोणवीसशे सतराच्या ऑक्टोबरपासून चार वर्षांच्या आत पुन्हा अभ्यास सुरू करण्याची अनुमती लंडन विश्वविद्यालयाकडून मिळवली. लागलीच ते परत भारतास येण्यास निघाले. मार्सेलिसला कैसर ई हिंद या आगबोटीत बसले. त्यावेळी जर्मनीच्या बॉम्बगोळ्यांनी आणि पाणबुड्यांच्या विध्वंसक शक्तीनं सर्वत्र हाहाकार उडविल्यानं समुद्रप्रवास अत्यंत धोक्याचा झाला होता. अशा स्थितीत भूमध्य समुद्रात एक आगबोट पानसुरुंगानं बुडविण्यात आल्याचं वृत्त वाचताच मुंबईत आंबेडकर कुटुंबियांची तारांबळ उडाली. लंडनपर्यंत तारातारी झाली. आंबेडकर ज्या आगबोटीतून प्रवास करीत होते ती आगबोट सुरक्षित असल्याचं समजलं तेव्हा आंबेडकरांच्या आप्तजनांचा जीव भांड्यात पडला. जी आगबोट बुडाली त्यात आंबेडकरांचं सामान सुमान होतं इतकंच, परंतु आंबेडकरांच्या मालमत्तेत ग्रंथाशिवाय दुसरं असणार ते काय? एकवीस ऑगस्ट एकोणवीसशे सतरा रोजी डॉक्टर आंबेडकर मुंबईस पोहोचले. वीस ऑगस्टला तत्कालीन भारतमंत्री मॉन्टेग्यू यांनी ब्रिटिश लोकसभेत एक महत्त्वाची घोषणा केली. त्या घोषणेप्रमाणे ब्रिटिश साम्राज्यातील एक प्रमुख घटक म्हणून भारतात जबाबदार राज्यपद्धती क्रमशः स्थापून त्या देशातील स्वायत्त शासन संस्थांचा हळूहळू विकास करावयाचा आणि राज्यकारभाराच्या प्रत्येक शाखेत हिंदी लोकांना अधिकाधिक अधिकार द्यायचा असं ठरलं.
डॉक्टर आंबेडकरांच्या आगमनामुळं त्यांच्या चाहत्यांना आणि नातलगांना आनंद झाला. आंबेडकरांनी शैक्षणिक जगात स्पृहणीय यश संपादन केल्याविषयी त्यांचं अभिनंदन त्यावेळेचे इलाखा शहर दंडाधिकारी राव बहादूर चिमणलाल सेटलवाड यांच्या अध्यक्षतेखाली करण्याचे संभाजी वाघमारे आणि इतर काही मंडळी यांनी ठरवलं होतं. आंबेडकरांची त्या समारंभास संमती घेण्यासाठी जे अस्पृश्य पुढारी गेले होते त्यांना त्यांनी नम्रपणे सांगितलं की मला मानपत्र नको, मी तुमच्यावर उपकार करण्यासाठी शिकलो नाही, मला परमेश्वर कृपेनं संधी मिळाली म्हणून मी शिकलो. माझ्याप्रमाणेच इतरांना संधी मिळाली तर तेही माझ्याप्रमाणेच मोठ्या परीक्षेत उत्तीर्ण होतील. यास्तव तुम्ही माझ्या मानपत्रासाठी जो पैसा जमविला असेल तो आपल्या अस्पृश्य जातीतील लायक विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यासाठी उपयोगात आणा. संकोचामुळं जगातील महान विद्यालयातील एकाहून एक श्रेष्ठ असे गाढे पंडित पाहिल्यामुळं आपण मिळवलेलं यश स्तुतीस पात्र ठरण्याएवढे मोठे नाही असं त्यांना वाटलं असावं. म्हणून डॉक्टर आंबेडकर खरोखरीच समारंभास उपस्थित राहिले नाहीत. तथापि सभा संपल्यावर त्यांच्या बिऱ्हाडी जाऊन काही कार्यकर्त्यांनी गुणगौरव केलाच. बडोदे सरकारशी झालेल्या कराराप्रमाणे बडोद्याला नोकरीसाठी जाण्याचं डॉक्टर आंबेडकरांनी ठरवलं. पण बडोद्याचे तिकीट काढण्याएवढेही त्यांच्याकडे पैसे नव्हते. दुःखात सुख म्हणावं त्याप्रमाणे आगबोटीवर बॉम्ब पडून जे त्यांच्या सामानाचं नुकसान झालं होतं त्या सामानाची भरपाई म्हणून थॉमस कुक कंपनीनं आंबेडकरांना थोडे पैसे दिले. ते पैसे त्यावेळी त्यांच्या उपयोगी पडले. त्यातले त्यांनी अर्धे पैसे पत्नीला घर खर्चाकरिता दिले, अर्धे त्यांनी स्वतःच्या खर्चाकरिता घेतले आणि स्वारी बडोद्यास निघाली. वीस ऑगस्ट एकोणवीसशे सतराच्या घोषणेप्रमाणे भारतातील राजकीय संस्थानांच्या मनाचा कानोसा घेण्यासाठी नोव्हेंबर महिन्यात त्यावेळचे भारतमंत्री मॉन्टेग्यू स्वतः भारतात आले. निरनिराळ्या पक्षांनी आपली गाऱ्हाणी त्यांच्यासमोर नोव्हेंबर आणि डिसेंबर एकोणवीसशे सतरामध्ये मांडली. अस्पृश्यांच्या निरनिराळ्या संस्थांनी आपली भूमिका विशद केली. सर नारायण चंदावरकर यांनी Depressed Classes Mission of India या संस्थेच्या वतीनं मॉन्टेग्यू यांची भेट घेतली. मद्रासमधील पंचमकवी अभिवर्ती अभिमान संघ या अस्पृश्यांच्या संस्थेनं असं निवेदन केलं की अधिक राजकीय अधिकारांसाठी झगडत असलेल्या ब्राह्मणांच्या गुलामगिरीतून आधी आपणास सरकारनं मुक्त करावं, कारण सर्प हे बेडकांचे पालक होऊ शकत नाहीत. मद्रास आदिद्रविड जनसंघ या संस्थेनं आपल्या सहा लक्ष आदिवासींच्या वतीनं एक प्रार्थनापत्रक सादर केलं. आपणास महारोग्याप्रमाणे मानणाऱ्या स्पृश्य हिंदूंचा त्या पत्रकात त्यांनी धिक्कार केला आणि आपणास प्रगती करण्यास संधी द्यावी अशी एकमुखी मागणी केली. मॉन्टेग्यूच्या भेटीगाठीचा प्रश्न आंबेडकरांच्या बाबतीत उद्भवणं शक्य नव्हतं. आंबेडकरांच्या ताऱ्याचा उदय राजकीय नभात अद्याप व्हायचा होता.